आलेली आहे आणि त्या रिक्वेस्टचा ब्लाऊजचा गळा, हा ब्लाऊजचा गळा आहे मागचा या आणि समोरचा असा गळा आहे. बॅक ब्लॅक कलरचा जो ब्लाऊज आहे तो समोरचा गळा करणार आहोत आपण आणि पाठीमागचा हा गळा करणार आहोत आणि बाही एकदम अशी छोटी बनवणार आहोत. तर हा आहे तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि हे अंगावरून मापं घेतलेले आहेत. तर तुमचा जर तीस साईज असेल तर तुमच्याकडं तर तुम्ही ही कटिंग तुमच्यासाठी परफेक्ट होणार आहे. किंवा जर तुम्ही जर लोक म्हणजे गिऱ्हाईकाचे ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण पाहू शकता, कारण तीस नंबरच्या ब्लाऊजला कटिंगचे मापं काय काय लागतात ते आपण एकदम सविस्तर स्ट्रिक्स सहित सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, मध्ये स्किप करू नका, कारण अर्धवट पाहिलं तर काही माहिती विसरून जाते, मध्येच राहून जाते, तर तुम्हाला ते कळणार नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आता आपण कटिंगला सुरुवात करू आणि तीस साईज आहे ब्लाऊजची. चला तर मग आता कटिंगला सुरुवात करूया. गळा घेणार आहोत, गळा आणि शोल्डर. आता आपल्याला फक्त साडेचार ठेवायचा आहे. गळा खूप मोठा आहे त्यामुळेच आपण हे गळा आणि शोल्डर आपण फक्त साडेचार ठेवणार आहोत आणि शोल्डर पण खूप छोटा आहे. आणि आपण याचा मोंढा ठेवणार आहोत पाच इंच, मोंढा पाच इंच ठेवायचा आहे. आणि छाती म्हटलं की तीसमध्ये चार ॲड करावा लागतं, तर आपण पाहणार आहोत. आता आता छाती आलेली आहे तीस इंच आणि त्या चारमध्ये ॲड केलेला आहे चौतीस झाली आणि चौतीसचा आपण आता चौथा करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, पटकन चौथा असा कळत नाही, तर आपण काय करायचं, हा आहे टेप आणि टेप आपण हे असा पहिल्यांदा असा दोन पदरी करून घ्यायचा आणि नंतर हे चार पदरी टेप होणार आहे. आणि आपली आता कळणार आहे ब्लाऊजची परफेक्ट अशी माप. तर
आहे का यावर आपण बोलणार आहोत. आपण पाहतोय की गेले अनेक
तर आपल्या मी व्हिडिओ आहोत, तुम्ही कसं काय खरं व्हिडिओ चालू आहे माझा. तर छाती आपली साडेआठ येणार आहे तयार. तर आपण इथं साडेआठवर खून करून घेऊया आणि ही परफेक्ट अशी छाती आहे साडेआठ इंच, कारण आपला छातीच आता आपण आता उंची आपली तयार आहे तेरा इंच आपण उंची ठेवणार आहोत तयार, एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत म्हणजेच चौदा इंच ठेवणार आहोत. आणि हा आहे प्रिन्सेस कट आणि पाठीमागून आहेत बटन्स. हा झाला आपला, म्हणजे हे झाली परफेक्ट कटिंग. याच्या समोर आपलं एक इंच आपण मार्जिन ठेवणार आहोत, तर ही एक इंच मार्जिन ही आपली तयार होणार आहे इथं. आणि आता आपण हे समोरचे बटन असल्यामुळं एक अर्धा मागचे बटन आहेत आणि हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. आणि समोरचा गळा ठेवणार आहोत साडेसहा इंच आणि गळा रुंदी घेणार आहोत अडीच इंच, कारण थोडासा पसरट आहे. आणि तुम्हाला गळ्याचा आपण डिझाईन दाखवलेलंच आहे, आपण कोणतं डिझाईन करणार आहे ते. तर आता आपण अडीच आणि पाऊण इंच आता आपण कट करून घेणार आहोत स अगोदर पहिल्यांदा, कारण पेपर हा मोठा आहे. आता ठेवूया बाजूला आणि ही आपली परफेक्ट अशी इथून कटिंग येणार आहे. आता हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर आपण कारण ब्लाऊज साईज जरा छोटी आहे त्याच्यामुळं आपण सव्वा तीन ठेवायचा आहे. इथून इथं एक इंच ठेवायचा आहे आणि जो आपला कटोरी पॉइंट आहे तो आपण साडेनऊ वर ठेवणार आहोत, कारण ब्लाऊज छोटा आहे त्याच्यामुळं साडेनऊ ठेवायचं. इथं पण आता सव्वा तीन वर आपण ही खून करून घेणार आहोत आणि अतिशय असं व्यवस्थित असं आता आपण प्रिन्स कट पफ आपला व्यवस्थित यावं यासाठी आपण इथं सुद्धा एक इंच हे कट करणार आहोत. आणि हे आपण तुम्हाला इथं मी आता इथं आपण दोन इंच घेणार आहोत वाढून आणि उंची याची आता दोन इंच वर घ्यायची आहे, दोन इंचावर. आणि आता आपण याला देणार आहोत आकार. असा हा तीस नंबरचा आपला प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग तयार झालेली आहे. आता आपण आपला आहे गळा, आपण आता गळा करून घेऊया. आपण हा गळा कॅनव्हासवर करून घेणार आहोत, कारण हा कॅनव्हास टाकून पलटून घेणार, त्याच्यामुळे हा कट करणार नाहीत. तर अशी ही प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आहे. तर ह्या इथं आपल्याला इथं आपण दोन इंच घेतला आहे. आता आपण ज्यावेळेस आपण कपड्यावर ह्याची कटिंग करणार आहोत त्यावेळेस आपण इथं दोन इंच वाढून घ्यायचं आहे आणि हा जो आपण एक इंच घेतलेला आहे तो आपण एक इंच इथं वाढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली परफेक्ट अशी कटिंग होणार आहे तीस नंबरच्या ब्लाऊजची. तर आपण आता हा पेपर कट करणार आहोत आणि जो समोरचा गळा आहे तो आपण कॅनव्हासवर शिवताना कट करणार आहोत. तर हा झाला मागचा पेपर, हा झाला पुढचा पेपर. आता आपण कट करून घेणार आहोत. असं हे आपण परफेक्ट असं आपलं प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आपली तयार झालेली आहे. पाहू शकता इथं आपण एक इंच सोडलेला आहे, इथं एक इंच आणि इथं दोन इंच अशी ही आपली प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आणि आता आपण गळा, हा जो गळा दाखवलेला तुम्हाला दाखवलेला आहे, डिझाईन आपल्याकडे आलेली आहे, तो गळा आपण कॅनव्हासवर कट करणार आहोत. तर आता हे आपण कपडा कट करून घेऊया.
सर्वप्रथम आपण बाही कट करूया. आता आपण बाही तीन इंच ठेवणार आहोत, तर आपण सुरुवातीला बाही कट करून घेऊया. आता आपली बाही लांबी आहे तीन इंच, आपण ठेवणार आहोत चार इंच, एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. आणि आपण उतार द्यायचा आहे तीन इंचाचा, कारण बाही खूप छोटी आहे त्याच्यामुळे उतार साडेतीनचा न देता तीनचा देणार आहोत. आणि ही जी एक्स्ट्रा मार्जिन आहे ती आपण अस्तरवर जोडताना कमी करणार आहोत, ही अशीच ठेवणार आहोत. तर ही झाली बाही कटिंग, तीन इंचाची बाही आहे आपली. हे झालं सेंटर, किंवा आपण हे आत्ताच कट करून टाकूया. म्हणजे ही झाली बाही कटिंग. आता आपण बॅक काढून घेऊया. आता आपल्याला बॅक पाठीमागचे जे आहे ते आपण, कारण मागचे बटन्स आहेत आपले, त्यासाठी आपण हे अखंडमध्ये हे काढून घेऊया आणि आहे तेवढंच ठेवायचं आहे. फक्त आपण समोरचं हे अर्धा इंच वाढवणार आहोत. हे वेल्वेट असल्यामुळं हे चॉक थोडासा ड्रॉ व्हायला जरा वेळ लागतो आहे. आता आपण हे पाठीमागची साईड ही अशी आपण आता हे कट करून घेऊया. हे असं कट करून घ्यायचं आहे, कारण पाठीमागच्या साईडला आपले बटन्स आहेत, त्याच्यामुळं मी पाठीमागं कट आला तरी चालतो, पण समोर आपल्याला कट नाही यायला पाहिजे. आणि हे जे समोर डिझाईन दिलेलं आहे ते मधीच येत आहे, त्यामुळंच आपण हे दोन्ही पार्ट एका साईड काढून घेणार आहोत. एकदम परफेक्ट आपली ही कटिंग झालेली आहे तीस नंबरच्या ब्लाऊजची, पाहू शकता. हे जे आहे ते पाठीचं कट करून घेतलेलं आहे, हा समोरचा फ्रंट आहे आणि बाहीसुद्धा कट झालेली आहे. तर ही होती तीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग. आता आपण आपल्याला काय राहिलेलं आहे, आता तुम्हाला मी म्हटल्यामो सारखं आता आपण यामध्ये थोडंसं ॲड करणार आहोत मार्जिन.
आपल्याला इथं मात्र एक इंच ॲड करायचं आहे आणि इथं दोन इंच ॲड करायचं आहे. म्हणजे आपली जी मार्जिन आपण दोन इंच कट करून टाकलेली आहे ती या साईडला घ्यायची दोन इंच एक्स्ट्रा आणि हे इथं मात्र आहे तेवढंच ठेवायचं आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग तीस साईज आहे ब्लाऊजची, अशी ही आपण ही कटिंग केलेली आहे. पाहू शकता. पहा किती कमी कपड्यामध्ये आपली ह्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आणि हा आहे तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग. हे पाहू पा ह्या पाठीचा भाग हा जो आहे हा समोरचा प्रिन्सेस कट, ही बाही आणि ही समोरचा फ्रंट. एकदम परफेक्ट कटिंग आपली झालेली आहे तयार. आणि एवढा आपला कपडा राहिलेला आहे शिल्लक, तर कमी कपड्यामध्ये आपण कटिंग केलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे आणि कमेंट्स करत राहा कोणती तुम्हाला कटिंग हवी असेल. आता ही होती तीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे.